आज लई कटाळा आला भाकरी करायचा म्हणून केला शेवायचा भातच. हे बघा शेवायचा भात तयार झालेला इथं केलाय थोडासा आपला. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल. तर पाऊस पडतोय, ड्रम भरून ठेवले ती कामगार काही ये नाही ती दोन तीन दिवस झालं पाऊस चालू आहे जरा बारीक रिप रिप. तर ही बांधकाम ताईचं क काल पर्सनल दोन चार जणांचा फोन आला, योगेश भाऊ बांधकाम दाखवा, बांधकामाचा व्हिडिओ दाखवा. आता म्हणलं ताई गेल्याच आठवड्यात टाकला होता व्हिडिओ. तर हे बघा अजून भरायचं आहे सगळं, लई चिखल आणि राडा झाला इथं. हे काम होस तर जरा हेच आहे थोडं. हे कोणा हे असं झालेलं आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा असं हे छोटंसं बांधकाम चालू आहे योगेश भाऊचं. हे असं कडानं भीम भरलेलं आहे ती. हे बघा हे कॉलम असं भरलेलं आहे इथं आणि भीम असं भरलेलं आहे इथं. हे टाक्या आहे त्या. तर तुम्हाला दाखवतो कारण आलती त्या कमेंट म्हणून म्हणलं दाखवावं काम. तर हे बघा असं हे हे बघा काल कमेंट आलती, फोन आले योगेश भाऊ बांध बांधकाम कुठवर आले दाखवा आम्हाला, म्हणून मी आज व्हिडिओ काढायला लागले. तर हे बघा असं छोटंसं बांधकाम चालू आहे. हे आत्तापर्यंत एवढं झालंय. इथं टाक्या आहेत संडासच्या ह्या, आणि हे असं चालू आहे. अजून पेशी केल्याशिवाय काही कळायचं नाही. कोणा चालू आहे बांधकाम आणि काय झालंय त्यात पाऊस येतो ना, दोन तीन दिवस झालं काही कामगार नाही, तीच बारीक बारीक चालू आहे. पावसानं आज जरा ऊन पडलंय. आज त्यांना फोन केला तरी येतो म्हणले ती. तर हे असं एवढं फाउंडेशन झालंय बघा. फाउंडेशन म्हणजे खालचा भीम जर ठोकून झालाय नुसता, आणि अजून ह्याच्यावर बांधकाम चढवायचं. किती फूट घ्यावं कळना, कारण रस्तापासून तीन फूट तर उचलाय पाहिजे कमीत कमी. तीन फूट म्हणलंय त्यांना उचलायचं. आणि ह्याच्यावर इटाचं बांधकाम घेऊन परत इकडचं ते साईडचं थोडं थोडं कॉलम भरून नंतर ना मग पीशीशी करायचं. आणि पीशीशी करून मग फाउंडेशन लेवलला गेलं. मग अजून ह्याचं ही काम करायचं, विटाचं काम करायचं. परत ही गाबडी म्हणते ती गाबडी भरायची आणि परत संडाची टाकी हे करायची, <clears throat> plaster करायची. तर असं काम झाल्याशिवाय फाउंडेशन काय पूर्ण होत नाही. आणि काही पाऊस मोठीशी नक मोठी नक्षत्र आहे ती पण बारक्या नक्षत्रासारखं चालू आहे. त्याच्यामुळे लई राडा उठला इकडं, कुठं जाईल ना काय होईना चिखला पाण्याचं. तरी असं चालू आहे सगळं, लई चिखल झालाय सगळं इकडं नाही. आणि ते कामगार बी काय ये नाही त्यांना तर म्हणून काय उपयोग आहे, पाऊस असल्यामुळं पावसात काय करायला येत नाही. सहज जायचं म्हणलं तरी पाय भरतात हे, असं होतंय. सगळा राडा चिखल उठलाय यांनी.
काय दीपक लय हुशार आहे, सगळ्या गल्लीची राखण करते दीप्या. हो का दीप्या म्हणले की येते. दीप्या काय खायचं?
त्या दिवशीपासून आलीच नाही का ग तू? आबा आले
लय राखण करते दीपक.
तिच्यापासून आलीच नाही.
चला अजून काय केलं नाही, भरपूर टायमिंग झालाय. ते दोन चार कणस आहे ती दोनच आहे ती, अर्धा अर्धा तुकडं केलं ते. ही उकडतो. लाईट गेली वाटतं. वलाडीची वास येते घरात, वल असल्यामुळं सगळं. आज काही जेवण नाही करत, काही शेवाया आहेत थोड्या, ते शेवायाच करतो आता. एक दिवशी भाऊच्या माशिकाला करून शिल्लक राहिल्या होत्या. शेवायाचा भात करतो थोडा. त्याला दूध बी नाही काय, नुसते भाजून आपल्या करतो पाण्यातच. थोडं तुपात भाजतो, तूप आहे थोडं. तर लाईट नाही त्याच्यामुळे काही दिसायचं नाही तुम्हाला इकडं पण. मी पाणी कोमट गरम केलं होतं, गरम करूनच पाणी पितोय मी सध्या जरा, ह्याच्यामुळे बाटलीत भरून ठेवतोय. शेवाया भाजून घेतोय आणि ही कणस आहे ती तुकडं चार तुकडा आहे ही उकडायला टाकतो ह्याच्यात. मीठ टाकतो. चार कणस चारच मध्ये दोनच आहेत पण चार तुकडे केले ते. हे उकडून घेतो.
पीठ पडतंय वरून येत नाही सगळं हे कुजलेलं पीठ. मग काही शेवाया घेतल्या त्या भाजून थोड्या. परत करणं व्हायचं नाही, परत नऊ दिवस उपास आहे असतो. शेवाया घेतल्या भाजून. आज काय जेवणासाठी केलं तर शेवाया आणि मकाची कणसं उकडली. कवळे कणसं आहे ते दोन, त्याला चार तुकडं केलं, ते उकडतो. काय ते बांधकामाला बी काय होते, दोन दिवस झालं पाऊस सारखा चालू आहे का. आता ऊन पडलं होतं तर आता झाकाळून आलं, त्याच्यामुळे त्या बी माणसासनी काय म्हणायला असं झालंय. पावसात बी काय करता येईना त्यांना. आणि हे गरम पाणी, लाईट आली आता, हे गरम पाणी हे केलेलं आहे, गरम पाणी करून पितोय मी. म्हणलं आपलं थोडं सुधरून राहिलेलं बरं, गरम पाणी करून पिलेलंच बरं. आता ह्याला दूध नाही, आता दूध आण. तर अशा पद्धतीने करायला लागले शेवाया. थोड्याच होत्या, अर्ध्या पाकिट तेवढ्याच करणार. आता हे पाणी उकळून घेतलेलं आहे आता सगळं, त्याच्यात शेवाया टाकतो, भाजून घेतल्या त्या अगोदर. कारण दूध आणायचं म्हणलं की दुधाची पिशवी परत सरत पण नाही. नाही अजून घट बसाय थोडे दिवस राहिला, आईला आणायला जायची मुंबईला, आईला कर म्हणे आता आमच्या तिकडं. येते म्हणली पुन्हा किती दसऱ्यापासून कोजागिरीपर्यंतच पाऊस असतो, काही लय नसतो. ठीक आहे म्हणले, येतो न्यायला. तिकीट काढून पाठवलं या भाच्यानं सकाळी. थोडी साखर टाकतो ह्याच्यातच, कारण वेगळी साखर म्हणल्यावर त्याला दूध आणावं लागते, दुधाची पिशवी आणायची.
पाणी येते ना, ओलं होते, त्याच्यामुळे वास येते घरात वलाडीची. बघितलंय बांधकाम तुम्ही काय? मला काल दोन तीन ताईंचा फोन आला, योगेश भाऊ बांधकाम कुठपर्यंत आले, बांधकाम कुठपर्यंत आले, बांधकामाचा व्हिडिओ. आता बांधकामाचा व्हिडिओ म्हणलं फाउंडेशन केल्यावर दाखवायला म्हणलं, पण म्हणलं दाखवा आम्हाला कुठपर्यंत आले तरी बघू द्या. ते आईचा हप्ता आलाय, तेवढे पैसे पुरायचे नाही ते द्यायला. अं, पैशाचा पण ते आई असल्याशिवाय अं, निघत नाही ते पैसे. मग ते आता माणसाला पैसे द्यायचेत ना. तर झालाय भात. लाईट नव्हती, लाईट आली. रोज भाकरी कालवण भाकरी कालवण कटाळाच केलाच भाकर करायचा. म्हणून भातच केला आता बा ह्याच्या ह्याच्यासाठी केला कटाळा करायसाठी. काय रोज रोज तीच, काय दुसरं नवं जुनं बी नाही, सारखं तीच तीच खायला. म्हणलं जाऊ दे आता भातच करतो. मग भात केलाय भाकरीच्या कटाळ्यासाठी, तर काय करावं मग, तेवढंच कसं तरी पोटाला खायचं आपलं. कोमट पाणी प्यायला जरा थोडं म्हणजे फरक पडतोय म्हणून जरा कोमटच पाणी पितोय. घरी आहे तोपर्यंत, आता बाहेर गेल्यावर आपल्याला कोण द्यायचं करून कोमट आणि काय आहे तोपर्यंत तर तेवढं तर करायचं. तर मित्रांनो का केला या या खायला आता थोडासा गार झाला की खातो. चमचा नाही आता मी हातानेच खाणार आहे, कारण चमचे दोन चार आहेत पण भांड्यात कुठं बांधून ठेवले ते काय माहीत नाही. तर आता मी हातानेच खाणार आहे. आणि तेवढी मऊ दोन कणसं उकडून, कणसं दोनच खाणार, चार तुकडायचं पण दोनच खाणार आहे, कारण एवढं नाही सरणार. कारण रोज तीच क कुठवर करावं तरी रोज तीच रोज तीच.
काय नवं जुनं करायला घरात कोणी असलं कोणी आई ही जरा मग एकामेकाच्या नादाने करतंय तरी पण असं करायचं म्हणल्यावर नाही करणं होतं अब्दुल नाही अब्दुल एकट्यासाठी माणूस असं होतंय. आता भाऊचं मासिक नवरात्र झाल्यावरच येते, घट झाल्यावरच दहावं मासिक येते, तिथून दोनच महिने राहते तर परत. लय खोकला खोकला सर्दी, माझी डॉक्टर म्हणतो सर्दीच बाहेर पडत नाही तुमची, त्याच्यामुळे मला गरम पाणी पेत जावं, कोमटच पाणी घरी आहे तोपर्यंत तर पितो, बाहेर गेल्यावर कसं का असं आपण घरी आहे तोपर्यंत तर. बघा अशी तर कणस उकडा ठेवली ती, कणस उकडते ते अजून. चला मग मित्रांनो, मग आमच्या रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला मग बांधकाम बघितलंय, कामात कटाळा आला म्हणून घातला भातच नुसता केला, भाकरी काय केल्याच नाही, खाऊ बी वाटेना भाकर रोज तीच, म्हणलं नको जाता करायला, एवढा भात आणि तीच खाणार आहे आता. तर चला मग आमची आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. इकडं पाणी ठेवले कोमट करायला, इकडं कंस उकडते ती, इकडं भात तयार झालाय. चला मग मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद, बाय.